Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा. संगमनेर शहरातील बांधकाम क्षेत्रातील एक विश्वसनीय आणि खात्रीशीर नाव म्हणजे जयभद्रा बिल्डर्स अँड डेव्हलपर्स. तर त्यांच्या कार्यालयात गणेशोत्सवानिमित्तानं गणेशाची स्थापना केली गेली आहे. या गणपतीची दुसऱ्या दिवसाची आरती डॉक्टर संतोष मतकर यांच्या हस्ते सपत्नीक केली गेली आहे. या फर्मचे संचालक इंजिनियर संतोष फटांगरे आणि हर्षल सूर्यवंशी यांच्या माध्यमातून आतापर्यंत अनेक ग्राहकांना त्यांच्या हक्काचं घर मिळाले. जयभद्रा हा आता बांधकाम क्षेत्रातील एक विश्वसनीय ब्रँड बनलाय. यावेळी डॉक्टर संतोष मतकर यांनी सर्व नागरिकांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या.
गणेशोत्सवानिमित्त माझे मित्र अ, संतोष अ, फटांगरे साहेब यांनी मला आज आरतीसाठी बोलवलं. अ, प्रथमतः मी त्यांचे अभिनंदन अ, त्यांचे अ, प्रथमतः मी त्यांचे अ, आभार मानतो. अ, अतिशय अ, खडतर परिस्थितीमधनं त्यांनी आज हे उंच शिखर अ, पादाक्रांत केलेलं आहे. त्याबद्दलही त्यांना खूप खूप शुभेच्छा अ, द्याव्याशा वाटतात आणि अ, गणपती बाप्पाने त्यांना या पुढील आयुष्यातही असंच अ, प्रगतीपथावरती न्यावं.
गणेशोत्सवानिमित्त मिस्टर अँड मिसेस फटांगरे यांनी आम्हाला आमंत्रित केलं आणि इथं आल्यानंतर आम्ही संगमनेरमध्ये आहोत असं वाटलंच नाही मुळात. इतका सुंदर अँबियन्स केलाय, ऑफिस खूप सुंदर आहे आणि ज्याप्रमाणे त्यांनी ऑफिस सुंदर केले त्याचप्रमाणे अ, माणूस म्हणूनही मला ते तितकेच दोघेही छान वाटले आणि अशीच त्यांची प्रगती हो आणि त्यांनी बघितलेली सगळी स्वप्न पूर्ण हो हीच गणरायाच्या चरणी प्रार्थना करते.
या आरतीप्रसंगी इंजिनियर संतोष फटांगरे, हर्षल सूर्यवंशी, ओजस डेरे, चैताली धादवड, कृतिक गांजवे, निखिल सातपुते, वैष्णवी कोटकर यांसह कार्यालयीन कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
S K tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, T P M S support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी. तेव्हा आजच भेट द्या S K tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा.